आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गावर शेकडो अपघात झाले आहेत. या अपघातामुळे शेकडो लोकांना जीव गमवावा लागला आहे. हा महामार्ग अतिशय निकृष्ट दर्जाचा झाला असून संबंधित अधिकाऱ्यांच्या चुकीमुळे व निष्काळजीपणामुळे ज्या लोकांचे निष्पाप जीव गेले त्या लोकांना न्याय मिळावा यासाठी संबंधित अधिकाऱ्यांविरुद्ध मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून संबंधित अधिकाऱ्यांना हातकड्या घालून जेलमध्ये टाका, अशी तक्रार वजा कैफियत माजी मंत्री सुबोध सावजी यांनी किनगाव राजा पोलीस स्टेशनला दिली. तर आता पोलीस काय कारवाई करतात याकडे जिल्हावासियांचं लक्ष लागलं आहे. काही दिवसापूर्वी माजी मंत्री सुबोध सावजी यांनी समृद्धीवर जाऊन समृद्धी महामार्गाची पाहणी केली होती. तर देऊळगाव राजा सिंदखेड राजा दरम्यान समृद्धीचा पूल उघडा पडला आहे. मोठमोठे खड्डे पडले आहेत. त्यामुळे सदर प्रकरणाची चौकशी करून रस्ता दुरुस्त करावा अशी मागणी त्यावेळी सुबोध सावजी यांनी केली होती. तर 23 जून रोजी पोलिसांना घेऊन सुबोध सावजी यांनी समृद्धीची त्या ठिकाणची पुन्हा पाहणी करून आक्रमक भूमिका घेतली. समृद्धीच्या महामार्गामध्ये कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार झाला असून हा रस्ता निकृष्ट तयार करण्यात आला आहे. केवळ पैसे खाण्याचेच काम या रस्त्यामध्ये झाल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे जबाबदार असणाऱ्या अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करून त्यांना जेलमध्ये डांबा अशी मागणी माजी मंत्री सुबोध सावजी यांनी केली आहे.
मी सुबोधभाऊ सावजी, माजी महसूल राज्यमंत्री, माजी पालकमंत्री, अकोला बुलढाणा जिल्हा. आज 23 जून 2024 रोजी मी उभा आहे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गावर. हा महामार्ग नागपूर ते मुंबई 800 किलोमीटरचा महामार्ग आहे. याचं उद्घाटन माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजीनं केलं. याची पहिली ट्रायल उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री यांनी घेतली, परंतु त्यावेळेसपासून हा रस्ता कसा झाला, काय झाला याची कोणी शहानिशा केली नाही, याचं व्हॅल्युएशन कोणी केलं नाही, याचा काय याच्यात मिस्टेक आहे हे कोणी पाहिलं नाही. ज्यावेळेसपासून रस्ता सुरू झाला त्यापासून आजपर्यंत शेकडो लोक याच्यात मृत्युमुखी पडले आणि मृत्युमुखी पडले, परंतु त्याच्यावर कोणी उपाय नाही केला. आज जिथे आपण उभा आहे या ठिकाणी किनगाव जट्टू पोलीस स्टेशनच्या हद्दीत, किनगाव राजा पोलीस स्टेशन हद्दीत आपण उभा आहोत. तर इथे आहे या पुलात 3 डॅमेजेस आहे. बाजूच्या भिंती पडल्या, पुलाचे मधामध जे आहे हेही डॅमेज झाले. तर हे डॅमेज झालेले पाहून मागच्या 8 दिवसांना मी आलो होतो. हे पाहून मी माझा बाईट सर्व सर्व चॅनलनी ही बातमी दाखवली होती. परंतु मी आज पोलीस स्टेशनला रिपोर्ट दिला आणि पोलिसांना इथे घेऊन आलो हे दाखवण्यासाठी. तर माझी अपेक्षा अशी आहे, ज्यांच्यामुळे हे ॲक्सिडेंट झाले, ज्यांच्यामुळे हे लोक मेले, अशांवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा. मग किती मोठे अधिकारी असो, लहान असो, यांची गय करू नये. त्याचप्रमाणे हजारो करोड रुपये याच्यात खर्च झाले आणि हा रस्ता असा बांधला, याला लेवल नाही, याला क्वालिटी मेंटेन नाही, क्वालिटी कंट्रोलद्वारे याचं कुठे निरीक्षण झालं नाही. तर ज्यांनी याच्यात पैशाचं अपहरण केलं, भ्रष्टाचार केला, अशांना जेलमध्ये डांबून हातकड्या लावून याचा पैसा वसूल करावा आणि आता लवकरात लवकर हा मार्ग चांगला करावा, जेणेकरून याच्यावर ॲक्सिडेंट होणार नाही, हीच अपेक्षा. आणि पोलीस स्टेशननं सुद्धा त्वरित यावर ॲक्शन घ्यावी, हीच अपेक्षा. धन्यवाद.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.